36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मनसेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र करत आणि परिवर्तन कामगार सेनेमध्ये असंख्य महिलांसह जाहीर प्रवेश केला आहे. गेल्या 15 वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला आघाडीची धुरा नाशिक ग्रामीणमध्ये श्रीमती सोनवणेताई समर्थपणे सांभाळत होत्या, पण पुन्हा तेच मनसेच्या कॉर्पोरेट पॉलिटिक्समुळे ग्रामीण भागातील असंख्य मंडळी नाराज आहेत आणि शेवटच्या पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आपली मनमानी करत असून फक्त सभेची गर्दी जपण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये प्रचार करण्यासाठीच आमचा उपयोग होतो अशी भावना सर्व ग्रामीण पदाधिकाऱ्यांमध्ये होती. या सर्व भावनांचा आदर करून मी श्रीमती वैशालीताई सोनवणे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह या सर्व सामान्यांच्या हितासाठी आणि ग्रामीण भागातील शेवटच्या गावामध्ये, शेवटच्या पाड्यामध्ये सर्वसामान्य न्याय मिळवून देण्यासाठी परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विशाल भदरगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवर्तन कामगार सेना नाशिक जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारत असून निश्चितच मी या पदाला न्याय देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैशाली कैलास सोनवणे, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष ही जबाबदारी मला पहिले साहेबांच्या हस्ते मी होती, ती मी चांगल्या पद्धतीनं पार पाडली. परंतु त्याच सर्व कार्यक्षेत्र माझे बघता परिवर्तन कामगार संघटनेचे माननीय विशाल भदरगे सरांनी माझ्यावर परिवर्तन संघटनेची जिल्ह्याची जबाबदारी सोपवली. जे महाराष्ट्रभर जिल्ह्यातले कामगार बंधू आहेत, भगिनी आहेत, महिला बचत गटाच्या काही भगिनी आहेत, त्या सरकारच्या लाभपासून वंचित आहेत आणि कामगारांच्या किंवा सर्वसाधारण जनतेच्या जीवनातलं जे परिवर्तन आमच्या हातून घडणार आहे इथून पुढे ती जबाबदारी विशाल सरांनी आमच्यावर दिली आणि ती जबाबदारी मी आणि माझी टीम मिळून आम्ही चांगल्यात चांगली पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.